भारत ऑस्ट्रेलिया बॉक्सिंग डे कसोटी कसोटीच्या दुसऱ्या डावामध्ये यशस्वी जयस्वालचा विकेट. यशस्वी जयस्वाल जवळपास तीनशे दहा मिनिटं खेळला, त्यांनी दोनशे दहा चेंडू खेळले आणि त्यामध्ये त्यांनी चौऱ्याऐंशी रन काढले. चौऱ्याऐंशी रन काढल्यानंतर पॅट कमिन्सच्या गोलंदाजीवर त्याचा जो विकेट गेला, विकेटकीपर कॅरीने त्याच्या अलेक्स कॅरीने जो त्याचा कॅच घेतलेला होता त्यामध्ये विकेट घेतला होता, तो आता वादास वादग्रस्त ठरतोय. कारण कॅमेरा अँगलनी लक्षात आलेलं होतं की ते एक ऑप्टिकल इल्युजन होतं, म्हणजे हा थोडा भास असू शकतो की तो चेंडू स्विंग होतोय किंवा बॅटला लागतोय, याचं नक्की काही कळत नव्हतं. आणि प्रत्यक्षात स्निकोमीटर जी टेक्नॉलॉजी, जे तंत्रज्ञान वापरलं जातं, त्या तंत्रज्ञानामध्ये कुठेही तिथे एज लागलेली तर तिथे कुठल्याही प्रकारे बॅटला किंवा ग्लव्जला स्पर्श झालेला तिथे दिसत नाही. त्यामुळे बांगलादेशच्या दिलेल्या बांगलादेशचा जो अंपायर आहे त्यांनी दिलेला हा जो डिसिजन आहे त्याच्यावर आता भारतीय प्रेक्षक आणि आंतरराष्ट्रीय मीडियामधून सुद्धा टीका होते आहे. बांगलादेशच्या अंपायरचा हा निर्णय भारताला कसोटी गमावण्यासाठी कारणीभूत ठरणारच आहे. त्याचसोबत भारताची जी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आहे त्यासाठी सुद्धा हे धोकादायक आहे. आणि अशा तऱ्हेने बांगलादेशचे अंपायर नेमके कुठल्या प्रकारे काय अजेंडा घेऊन आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अंपायरिंग करतात हा प्रश्न सुद्धा उभा राहिलेला आहे.